विजयदादांना पक्ष सोडायची इच्छा नव्हती असं माझं स्वतःचं कार्यकर्ता म्हणून मत आहे. विजयदादाला अजितदादाने ढकलत ढकलत दारापर्यंत आणलं आणि त्यांच्यावर पक्ष सोडायची वेळ जर कुणी आणली असेल तर ती अजितदादांनी आणली. आज विजयदादा पुतण्या कसा असावा तर तो धैर्यशील भैया मोहिते पाटलांसारखा असावा. पुतण्या हा गद्दार असून चालत नाही. आणि धैर्यशील भैया पुतण्या पण राजकारणात तोच पुढे जातो जो काकाचं ऐकतो. जो काकाचं ऐकत नाही त्याची लय हाल होत्यात. बेचाळीस आमदार घेऊन गेले, स्वतःला दादा म्हणून घेणारे नेते. लोकसभेच्या किती जागा मिळाल्या? चार. त्यासाठी आठदा दिल्लीला दौरा करावा लागला, घालीन लोटांगण करावं लागलं. आता पाचव्या जागेसाठी रडते. चार खांदेकरी दिले, चार. लोकसभेच्या नंतर भाजप ह्यांचं ह्यांना पोहोच करणार आहे तिथपर्यंत. आता पाचवा मडकेवाल्यासाठी ह्यांची भांडणं चालली. नाशिकला मडकेवाला द्या किंवा साताऱ्याचा मडकेवाला द्या. बरं, चार जागा दिल्या, त्यातले एक रायगडचे त्यांचे प्रदेशाध्यक्ष, ते पन्नास टक्के ह्यांचे, पन्नास टक्के ऑलरेडी देवेंद्र फडणवीसांचे. एक उमेदवारी कुटुंबात एक आढळराव दादा तिकडून आयात करून घेतले. बिचाऱ्या उस्मानाबादच्या अर्चनाताई तर म्हणतात मी कशाला पक्ष वाढू, माझा नवरा भाजपमध्ये आहे, मला काय करायचं राष्ट्रवादी वाढून.